नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. ती मला बघून पहिली गोष्ट म्हणजे प्रिया आणि नागराज हे खूप घाबरलेले असतात, परंतु प्रियाला एक गोष्ट माहीत असते की आता हीच माझी आई आहे असा ड्रामा जर मी नाही केला तर माझं मात्र पितळ लवकर उघडं पडेल. त्यामुळे प्रिया लगेचच आता प्रतिमाकडे येते आणि प्रतिमाला म्हणत असते की आई अगं तू किती दिवसांतून आली आहे, तुला माहिती आहे का मी तुझी किती वाट बघितली होती. लहानपणी तर मला तुझा काही सहवास वगैरे भेटला नाही, परंतु आता मात्र मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. प्रिया आता प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा मात्र प्रियाला दूर लोटून देते आणि सायलीच्या मागे जाऊन लपते. आता प्रिया मात्र खूप घाबरलेली असते. प्रियाला असं वाटत असतं की प्रतिमाला आता सगळं काही आठवलंय आणि तिची मुलगी मी नाही तर ही सायलीच आहे हेही तिला समजलंय आणि त्याच कारणामुळे ती माझा हात झटकून त्या सायलीच्या मागे गेली आणि सायलीला तिने मिठी मारली. याचा अर्थ खरी मुलगी कोण हे प्रतिमाला चांगलंच समजलंय. प्रिया मात्र खूप घाबरलेली असते, नागराजही खूप घाबरलेला असतो. तर asmita प्रतिमाला म्हणत असते की अगं प्रतिमा आत्या, तू तुझी खरी मुलगी सोडून ह्या मुलीचा कशाला हात धरलायस आणि तू तन्वीचा हात झटकलास. अगं कोणावर विश्वास ठेवायचा हे तुला कळायला हवं ना. रविराजच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. रविराज प्रतिमाला म्हणत असतो की प्रतिमा, तू आपल्या तन्वीला नाही ओळखलंस, अगं ही आपली तन्वी आहे, मला माहिती आहे थोडीशी मोठी झाली आहे परंतु आपलंच पिल्लू आहे. अगं प्रतिमा, अगं तू आपल्या तन्वीला जवळ नाही घेणार आहेस का? तू तिला जवळ तर घे. प्रतिमा मात्र खूप घाबरत असते. प्रतिमाला काहीच कळत नसतं की हे लोक कोण आहेत आणि हे मला इतकं का प्रश्न विचारताय आणि मला एवढं का आपलं मानताय. sayali रविराजला समजावून सांगत असते की रविराज सर, जेव्हापासून प्रतिमा आत्या आल्या आहे तेव्हापासून त्यांच्यावर फक्त प्रश्नांचा भडीमार केला जातोय. आपण त्यांना थोडा आराम करून देऊयात का? थोड्या वेळाने प्रश्न विचारले तर चालेल का? रविराज म्हणतो की अगं पण, तेव्हा sayali म्हणते की हो, मला तुमच्या मनाच्या सगळ्या व्यथा कळताय, परंतु त्या आल्या त्यांना सगळे प्रश्न विचारताय, आपण त्यांना थोडा वेळ आराम करून देऊयात. रविराज ठीक आहे असं म्हणतात. तुम्ही मला मगाशी यांच्यासाठी खोली तयार करून ठेवायला सांगितली होती ना, तर मी करून ठेवली आहे. मग sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही जरा आराम करता का, माझ्यासोबत येता का तुम्ही? सायलीचं म्हणणं प्रतिमा चटकन ऐकते आणि मानसुद्धा डोलावते. हे बघून घरातल्यांना खूप छान वाटतं आणि मग sayali आता प्रतिमाला घेऊन बेडरूममध्ये जाते. arjun मात्र अगदी कौतुकाने सायलीकडे बघत असतो. सायलीचं त्याला फार कौतुक वाटत असतं. sayali कशा प्रकारे माझ्या घरातल्या माणसांना आपलं घर समजून ट्रीट करतीये आणि आज जो सायलीने सगळ्यांना आनंद दिलेला असतो तो तर काहीतरी औरच असतो. आणि हे सर्व बघून अर्जुनला मात्र खूप छान वाटत असतं. arjun खूपच खुश असतो. sayali आता प्रतिमा आत्याला तिच्या बेडरूममध्ये घेऊन आलेली असते. एवढी मोठी बेडरूम बघून प्रतिमा आत्या नाही नाही म्हणत असते. sayali म्हणते की नाही प्रतिमा आत्या, माझं ऐका तुम्ही, चला माझ्यासोबत. sayali प्रतिमाला धीर देत असते आणि म्हणत असते की प्रतिमा आत्या, मला माहिती आहे की तुम्ही खूप घाबरलाय, तुम्हाला अचानक एवढी माणसं दिसली आणि इथल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि जेव्हापासून तुम्हाला बघितलंय तेव्हापासून त्यांच्या चेहऱ्यावर हसू देखील आहे. ही अनोळखी असणारी माणसं सतत तुम्हाला जवळ घेण्यासाठी धडपड करताय, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला कुठलाही त्रास होऊ देणार नाही. तुम्ही या बरं, इथे बसा बरं. आणि मग sayali आता प्रतिमा आत्याला बेडवर बसवते. प्रतिमा आत्याला तिने रिलॅक्स केलेलं असतं. sayali प्रतिमाला विचारते की आता तुम्हाला भीती नाही वाटत ना? तेव्हा प्रतिमा नाही म्हणून मान डोलावते. sayali पुन्हा प्रतिमाला विचारते की आता तुम्हाला शांत वाटतंय? प्रतिमा पुन्हा मान डोलावते. sayali प्रतिमाला समजावून सांगत असते की प्रतिमा आत्या, या घरामध्ये फक्त तुम्हाला प्रेम मिळणार आहे आणि ते प्रेम स्वीकारण्यासाठी आता तुम्हाला सज्ज व्हावं लागेल. मग या गोष्टीला कितीही वेळ लागला तरीसुद्धा चालेल, आम्ही या गोष्टीची नक्कीच वाट बघू. बरं आता तुम्ही आराम करा, मी येतेच, असं म्हणत सायलीने आता प्रतिमाला छान समजावलेलं असतं आणि प्रतिमासुद्धा आता रिलॅक्स झालेली असते. ज्या घरात तिला भीती वाटत असते, ज्या घरात तिला माणसांची भीती वाटायला लागलेली असते, सायलीने मात्र तिच्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं आता कमी केलेलं असतं आणि सायलीमुळे प्रतिमा आता पूर्णपणे रिलॅक्स झालेली असते आणि रिलॅक्स होऊन बसलेली असते. sayali आता तिथून निघून जाते. इकडे महिपत हा इन्व्हेस्टरसोबत बोलत असतो आणि इन्व्हेस्टरला तो म्हणत असतो की अहो तुम्ही कशाला घाबरताय साहेब, महिपतच्या बिझनेसमध्ये तुम्ही पैसा लावलाय म्हणजे नक्कीच पैसा डबल होणार आहे. अहो डबल काय, पाचपट होईल, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका. अहो तुमचा एकही पैसा बुडणार नाही, त्या गोष्टीची मी आधीच सोय लावून ठेवली आहे. आणि कसं आहे साहेब, एका व्यवहाराने काय आपलं काम थांबणार आहे का? असं म्हणत म्हणतच आता महिपत कपाटाचा दरवाजा उघडतो आणि लॉकरमध्ये ते दागिने बघत असतो, परंतु लॉकरमधून दागिने आणि पैसे दोन्हीही गायब झालेले असतात, सोबतच त्याचे सुद्धा रक्कम गेलेली असते. महिपत आता ते पाहून घाबरतो आणि इन्व्हेस्टरला म्हणतो की थांबा साहेब, मी तुम्हाला नंतर कॉल करतो. महिपतने कॉल ठेवलेला असतो. महिपतला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्याच्या कपाटातून चोरी झालेली असते. साक्षीला जोरजोरात तो हाका मारायला लागतो. आता साक्षी तिथे येते आणि म्हणते की अहो अण्णा काय झालं, इतकं का ओरडताय तुम्ही? महिपत साक्षीला विचारतो की तिजोरीतले दागिने आणि पैसे कुठे आहेत? तेव्हा साक्षी म्हणते की अहो अण्णा तुम्ही काय बोलताय आणि मला कसं काय माहीत असेल ते, अहो इथेच तर ठेवले होते ना दागिने. तर साक्षी पुन्हा एकदा तिच्या हाताने चेक करून बघत असते, परंतु दागिने तिथे नसतात. तर साक्षी म्हणत असते की अहो इथेच ठेवले होते अण्णा दागिने. महिपत म्हणतो की याचा अर्थ महिपत शिकरेच्या घरामध्ये चोरी झाली आहे, परंतु महिपत शिकरेच्या घरामध्ये चोरी करण्याची कोणाची एवढी हिंमत आहे, कोणाला आपला जीव एवढा नकोसा झालाय काय माहिती. तर साक्षी म्हणते की अहो अण्णा असं कसं काय शक्य आहे, म्हणजे नागराजने तुमच्या हातामध्ये ते दागिने दिले होते आणि तुम्ही स्वतः त्या कपाटात ठेवले होते, मी बघितलं होतं. अहो दागिने गेले तर गेले कुठे, अण्णा अजून काही गेलंय का? तेव्हा महिपत म्हणतो की अजून भरपूर काही गेलंय, प्रतिमाचे दागिने तर गेलेच गेले आहे, परंतु माझं सुद्धा खूप सामान गेलंय.
मला एक कळत नाही, आपल्या घरात चोरी कशी काय होऊ शकते आणि तेही महिपतच्या जे गेटवर उभे आहेत की हे काय झोपा काढताय काय, असं म्हणून तो सुभ्या सुभ्या असं जोरजोराने ओरडायला लागतो. महिपत आता खाली येतो. वॉचमॅन म्हणजे सुभ्या आता तिथे आलेला असतो आणि तो महिपतला विचारतो की काय झालंय साहेब. तेव्हा महिपत म्हणतो की काय झालंय आणि असं म्हणून जोरात त्याच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की आता कळलं का तुला काय झालंय ते, अजूनही तुला कळलं नाही का, असं म्हणून दुसरे सुद्धा कानाखाली त्याच्या देतो. सुभ्याला तो म्हणत असतो की तुला कशाला गेटवर उभं केलंय, तुला बुजगावणं म्हणून गेटवर उभं केलंय का? घरात इथे तिजोरी तोडून चोरी करण्यात आली आणि तू मला विचारतोय काय झालंय. महिपत पुन्हा एकदा सुभ्याच्या कानाखाली देतो आणि आता त्याला प्रचंड मारायला सुरुवात करतो. लाथा बुक्क्यांनी त्या सुभ्याला म्हणजे त्या वॉचमॅनला महिपत आता मारत असतो. बिचाऱ्याची काही चूक नसताना सुद्धा त्याला एवढा मार खावा लागत असतो. महिपत सुभ्याला अक्षरशः लाताने मारत असतो आणि म्हणत असतो की आता तुला विकून मी माझे करोडो रुपये वसूल करू का. साक्षी अण्णांना थांबवत असते, म्हणत असते की अण्णा प्लीज थांबा, तुम्ही प्लीज शांत व्हा. साक्षी आता वॉचमॅनवर ओरडते आणि म्हणते की तू निघ बरं इथून पहिल्यांदा. साक्षी आता अण्णांना म्हणत असते की अण्णा प्लीज तुम्ही शांत व्हा बरं. परंतु महिपत काय शांत होण्याचं नावच घेत नसतो. महिपत त्याला मागूनही बोलत असतो आणि म्हणत असतो की तुझा तर आता मी कोथळाच बाहेर काढेल आणि तुझ्या कोथळ्यामध्ये भुसा भरेल आणि मग तुला गेटवर उभं करेल बुजगावण्यासारखं. महिपत खूपच टेन्शनमध्ये असतो, चिडचिड करत असतो, कारण महिपतला इन्व्हेस्टरला पैसे द्यायचे असतात आणि ऐनवेळी आता त्याच्या इथे चोरी झालेली असते. बरं, फक्त प्रतिमाचेच दागिने नाही तर त्याचे स्वतःचे काही जे दागिने असतात, जे पैसे असतात तेही चोरीला गेलेले असतात. त्यामुळे महिपतच्या डोक्याला आता चांगलाच बोर झालेला असतो. इकडे arjun हा बाहेर थांबलेला असतो म्हणजे प्रतिमा आत्याच्या बेडरूमच्या समोर. तर तो विचार करतो की मी एक काम करतो, कुसुमताईला मेसेज करून देतो की sayali सुखरूप घरी आली आहे, नाहीतर ती उगाचच काळजी करत बसेल. arjun मेसेज करत असतो, त्याचवेळी sayali तिथे येते आणि म्हणते की काय हो, काय करताय तुम्ही इथे? arjun म्हणतो की काही नाही, ॲक्च्युली मी तुमचीच वाट बघत होतो. sayali म्हणते की का हो? तेव्हा arjun म्हणतो की काही नाही, तुम्हाला सॉरी म्हणायचं होतं मला. तुम्ही मला हजार वेळा सांगितलं की अलिबागमध्ये आपण ज्या बाईला बघितलं ती प्रतिमा आत्याच होती, पण तेव्हा मात्र मी तुमचं ऐकलं नाही, खरं तर सॉरी हा, असं म्हणून arjun कान पकडून सायलीची माफी मागत असतो. sayali म्हणते की अहो काय करताय तुम्ही सर, अहो त्या दिवशी तुम्हाला त्यांचा चेहरा नीट दिसला नव्हता म्हणून तुम्ही असं म्हणाला होतात. arjun म्हणतो की हो पण तरीसुद्धा मी तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता. arjun म्हणतो की हो, आणि एका गोष्टीवर अजून सॉरी की जेव्हा तुम्ही अलिबागला पुन्हा गेला तेव्हासुद्धा मी तुमच्यावर खूप चिडलो होतो, परंतु खरंच आज तुम्ही आपल्या घरासाठी खूप प्रेशियस गिफ्ट आणलंय. मला खरं सांगू का, पूर्ण आजीच्या चेहऱ्यावर मी आत्तापर्यंत एवढा आनंद कधीच बघितला नाही आणि सिनियरची तर लाईफच चेंज झाली आजपासून. खरं तर आज तुम्ही सगळ्यांच्या आयुष्यात आनंद घेऊन आलाय आणि सगळ्यांचं आयुष्य चेंज करून टाकलंय. sayali म्हणत असते की खरं तर सर मी काहीच केलेलं नाहीये. खरं म्हणजे नियतीच्याच मनात होतं की प्रतिमा आत्याची त्यांच्या माणसांसोबत भेट व्हावी.
पण सर मला असं वाटतं की त्यांनी खूप सोसलं असणार आहे, खूप केविलवाण्या झाल्या, बघितलं ना तुम्ही? अहो त्या मंदिरात राहत होत्या आणि मागतकरी होते ना त्यांच्यासोबत बसल्या होत्या. त्या काय खात पीत असतील, कुठे जात असतील काहीच माहीत नाही आहे. arjun म्हणतो की त्यांचे कपडे खूप डिसेंट दिसत आहे, सोबतच त्यांच्या हातामध्ये एक पिशवीसुद्धा आहे, काय आहे त्या पिशवीमध्ये? तर sayali म्हणते की त्या पिशवीमध्ये काय आहे अजून मी बघितलं नाही, परंतु त्या खूप साधं जीवन जगताय आणि खरं म्हणजे त्यांना आताचं काही सांगताही येत नाही आणि काही मागचं आठवतही नाही आहे. arjun म्हणतो की मला दिसतंय की तुम्ही प्रतिमात्याची किती काळजी करताय ते, आणि I am sure की प्रतिमात्याला सगळं काही आठवणार आहे आणि तेही फक्त तुमच्यामुळे. खरं तर तुम्ही जे काही केलं ना त्यासाठी खरंच thank you. Sayali म्हणते की अहो सर तुम्ही मला सारखं सारखं thank you काय म्हणताय? या आनंदावर पूर्ण आजीचा सोबतच सुभेदार कुटुंबाचा, किल्लेदार कुटुंबाचा पूर्णपणे अधिकार आहे आणि मला तुम्ही शाबासकी नका देऊ, कारण पूर्ण आजीच्या प्रेमानेच त्यांना इथपर्यंत खेचून आणलंय. माझं यामध्ये तसं काहीही नाही आहे आणि तुम्हाला माहिती आहे हे सगळं माझ्या हातून का घडलं? तेव्हा arjun विचारतो की का? sayali म्हणते की याचं कारण आहे की ही सगळी माझी माणसं आहेत. आहेत ना ही सगळी माझी माणसं? तेव्हा arjun म्हणतो की हो. arjun तिला बोलता बोलता बोलून जातो की ही माणसं नेहमी तुमचीच राहणार आहे. तर सायलीला हे ऐकून खूप छान वाटतं. तेवढ्यातच प्रिया येताना अर्जुनला दिसते, त्यामुळे अर्जुनचा मूड लगेच चेंज होतो आणि तो सायलीला म्हणतो की मी फक्त तुला प्रतिमा आत्याबद्दल विचारत होतो, बाकी तुला काही विचारत नव्हतो मी. प्रिया अर्जुनला म्हणते की arjun तू इथे? sayali सुद्धा ॲक्टिंगमध्ये काही कमी नसते आणि नाक मुरडतच आता ती तिथून निघून जाते. arjun विचार करू लागतो की तन्वी आल्यावर मिसेस sayali अपसेट झाल्या, खरं तर त्यांना तन्वी अजिबात आवडत नाही. मग आता दोघी जण एकाच घरात राहिल्या तर माझी मात्र तारेवरची कसरत असणार आहे. प्रिया अर्जुनला म्हणत असते की arjun अरे कसला विचार करतोयस तू? arjun म्हणतो की काही नाही ग. तेव्हा प्रिया म्हणते की arjun अरे मी तुला घेऊन जायला आली आहे. arjun म्हणतो की अच्छा तू मला घेऊन जायला आली आहेस का, चल ना आपण जाऊयात. असं म्हणून arjun आणि प्रिया दोघंही घरात जातात. घरात हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. प्रतिमाबद्दलच सर्वजण विचार करत असतात. सुमन म्हणते की प्रतिमा वहिनीला काहीच आठवत नाहीये हे बघून मला तर खूप मोठा धक्का बसलाय. एखाद्याची स्मृती पूर्णपणे कशी काय जाऊ शकते? नागराजच्या कुठेतरी जीवात जीव आलेला असतो, कारण नागराजला हे समजलेलं असतं की प्रतिमा वहिनी पूर्णपणे आता विसरली आहे म्हटल्यावर आम्ही जे काही कांड केले ते प्रतिमाला कदाचित आठवत नसेल. परंतु त्याच्या मनात कुठेतरी शंका येऊ लागते की जर प्रतिमा वहिनी नाटकं करत असेल तर. आणि मग तो बोलून जातो की खरंच प्रतिमा आत्या विसरली आहे का हे सगळं? सगळेजण नागराजकडे बघू लागतात. तेव्हा नागराज म्हणतो की नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की काही केसमध्ये काही माणसं थोडं विसरतात, थोडं त्यांच्या लक्षात असतं. प्रतिमा वहिनीच्या बाबतीतही असं काही झालं असेल का असं मी विचारतोय, बाकी काही नाही. प्रताप म्हणतो की अरे खरं तर आम्हालासुद्धा हे कळत नाही आहे आणि आम्हालासुद्धा हे कळायला मार्ग पण नाही आहे, आम्हाला तिच्याशी नीट बोलताही नाही आलं.
आणि आता तर ती कोणाला ओळखतही नाहीये म्हणून तीच घाबरून गेली आहे. नागराज म्हणतो की हो, परंतु प्रतिमा वहिनी इतके दिवस कुठं होती हे तर आपल्याला कळायलाच हवं ना, आणि जर वहिनीला हे सांगताच येत नसेल तर आपल्याला हे कळणार तरी कसं? रविराज मात्र खूप खुश असतो. रविराज म्हणत असतो की ते कळायचं आहे तेव्हा कळू दे, परंतु माझ्या दृष्टीने प्रतिमा घरी आली आहे ना हेच खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या तन्वीने आईविना सगळं आयुष्य एकटं काढलंय, परंतु पूर्णाई आत्ता कुठेतरी आमचं कुटुंब पूर्ण झालंय. सुमन म्हणत असते की भाऊजी, प्रतिमा वहिनी परत यावी म्हणून तुम्ही जेवढे काही काही नवस बोललेत ना ते सगळे नवस आता तुम्हाला पूर्ण करावे लागतील. हां. रविराज हसतो आणि म्हणतो की हो मग आता तर ते आम्ही जोडीनंच फेडू. arjun, प्रिया आणि sayali तिथे आलेले असतात. आता प्रिया लगेचच नाटकं करत बाबांच्या मांडीवर डोकं ठेवून बसलेली असते. पूर्णाजी म्हणत असते की आता फक्त माझ्या प्रतिमाला लवकरात लवकर स्मृती येऊ दे फक्त. प्रिया म्हणते की हो पूर्णाजी, आईची स्मृती फक्त लवकरात लवकर येऊ दे आणि मी तिला विचारेल ना की नक्की काय काय घडलं होतं ते. माझी खात्री आहे की तिला नक्कीच सगळं आठवेल. तेव्हा sayali म्हणते की नको अगं प्रिया, आधीच त्या खूप गांगरून गेल्या आणि जर आपण त्यांना सतत प्रश्न विचारत राहिलं ना तर त्या डिस्टर्ब होतील अगं, आणि या गोष्टीचा त्यांना जास्त त्रास होईल अगं. तेव्हा प्रिया म्हणते की वा, म्हणजे मी आता माझ्या आईसोबत बोलायचं सुद्धा नाही का? प्रिया लगेचच आता ड्रामे करायला सुरुवात करते आणि म्हणत असते की इतक्या वर्षांनंतर मला माझी आई भेटली आहे परत, आता हिच्या सांगण्यावरून मी माझ्या आईला भेटायचं सुद्धा नाही का? sayali म्हणते की अगं मी असं म्हणतच नाहीये तुला, परंतु आपण त्यांच्यासुद्धा मनस्थितीचा विचार करायला हवा ना. आपण सगळे त्यांची माणसं आहोत, ही गोष्ट जोपर्यंत त्यांचं मन स्वीकारत नाही तोपर्यंत आपण थोडे शांत राहूयात. पूर्णा आजीला मात्र सायलीचं मत पटत असतं आणि घरातल्या सर्वांना सुद्धा, परंतु प्रियाला मात्र सायलीच्या विरोधात जायचंच असतं. प्रिया पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी प्लीज तू ह्या सायलीला समजव बरं, माझी आई तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे ना हे तिला अजून माहीत नाही आहे. अगं ह्या सायलीला तर प्रसंगाचं अजिबात गांभीर्य नाही आहे. तेव्हा पूर्णाजी सायलीकडे बघून म्हणत असते, खरंच प्रसंगाचं गांभीर्य कळत नाही ना हेच बरोबर आहे, परंतु हे सायलीला नाही काय प्रिया तुला, खरंच तन्वी तुला काहीच कळत नाही, प्रसंगाचं गांभीर्य सुद्धा तुला अजिबात नाहीये. पूर्ण आजी आता प्रियाची चांगली खरडपट्टी काढते आणि प्रियाला म्हणत असते की तुझ्या आईला त्रास होतो ही गोष्ट तुला कळत नाहीये. रविराज म्हणत असतात की अहो पूर्णाजी, ती आनंदाच्या भरात बोलून गेली असेल. पूर्णाजी म्हणते की हो, हा तर आनंदाचा दिवस आहे आणि आनंदाचा दिवस हा सेलिब्रेट पण करायचा आहे. खरंच आजचा दिवस अगदी सोन्यासारखा उगवला आहे. arjun म्हणतो की हो पूर्णाई, देवाने आपली खूप परीक्षा बघितली परंतु आपल्याला फळही तसं दिलंय. arjun म्हणतो की खरंच हे सगळं खरं आहे, परंतु हे किती स्ट्रेंज आहे ना, जेव्हा आपण प्रतिमा आत्याला शोधत होतो तेव्हा मात्र प्रतिमा आत्या आपल्याला कुठेही सापडल्या नाही, परंतु जेव्हा मात्र प्रतिमा आत्याला शोधण्याचे आपण सगळे होप सोडून दिले तेव्हा मात्र प्रतिमा आत्या सायलीला भेटली.
arjunला sayaliचं खूप कौतुक वाटत असतं आणि अगदी कौतुकाने तो sayaliकडे बघत असतो. arjunच नाही तर प्रत्येकाला sayaliचं कौतुक वाटत असतं. सगळेजण sayaliकडे खूप आदराने बघत असतात आणि खरं तर सुभेदारांची खरी सून कशी असायला पाहिजे तर ती sayaliसारखी आज हे सगळ्यांना प्रूव्ह झालेलं असतं. sayaliचं भरभरून घरात कौतुक होत असतं. हे बघून मात्र प्रियाला खूप राग येत असतो आणि प्रिया नागराजकडे बघत असते. sayali पुर्णाजीला म्हणत असते की पुर्णाजी, आता आपल्याला त्याच गोष्टी करायला पाहिजे ज्या गोष्टींनी प्रतिमा आत्याचं मन सुखावेल आणि एवढंच नाही तर त्यांनासुद्धा आपला सहवास हवा हवासा वाटेल. पुर्णाजी म्हणते की sayali, तू अतिशय बरोबर बोलतेय. आता प्रतिमाला काय हवं काय नको ते आपणच बघायला पाहिजे. तिची स्मृती कशी लवकर येईल त्यासाठी आपणच प्रयत्न करू शकतो. आपण तिला पूर्णपणे मागच्या गोष्टी आठवून देऊ. प्रतिमाला ना सकाळी उठल्या उठल्या देवपूजा करायची सवय होती. आता तिला ती सवय आहे की नाही माहीत नाही, पण इथे जर पूजा झाली ना तर मला माहिती आहे की तिला नक्कीच प्रसन्न वाटेल. आणि सगळ्यांना ती सांगते की उद्या तिच्या आवडीचं जेवण बनवायचं आहे हा सगळ्यांनी. सुमन, sayali आणि कल्पना हो म्हणतात. सुभेदार आणि किल्लेदार कुटुंब आता एकत्र राहणार असतं. दोघंही कुटुंब एकत्र येऊन प्रतिमासाठी प्रयत्न करणार असतं, कारण हा क्षण दोन्हीही कुटुंबासाठी सुखाचा क्षण असतो. परंतु प्रतिमाची स्मृती गेली आहे म्हटल्यावर दोन्ही कुटुंबांची जबाबदारी बनत असते की प्रतिमाची स्मृती प्रतिमाला परत आणून देण्याची. कल्पना ही पुर्णाजीला म्हणत असते की पूर्णाई काय हो, प्रतिमाच्या सवयी आता बदलल्या असतील का? पूर्णाजीसुद्धा या गोष्टीवर विचार करू लागते. अश्विन म्हणत असतो की त्या अलिबागच्या मंदिरात तिला काय खायला प्यायला मिळत असेल काय माहिती. sayali म्हणते की काही हरकत नाही, आता आपण सगळ्या गोष्टी भरून काढूयात. sayaliच्या ह्या बोलण्याशी सर्वजण सहमत होतात. तर प्रियाला मात्र फुटेज खायचं असतं. मूर्ख प्रियाला कोणी विचारतही नसतं. प्रियाचीच आई आलेली असते असं सगळ्यांना वाटत असतं, परंतु कौतुक मात्र sayaliची आई असल्यासारखं होत असतं. जणू काही sayaliच प्रतिमाची मुलगी आहे असं म्हणून sayali प्रत्येक गोष्ट करत असते आणि ही प्रिया फक्त sayali जे काही बोलेल त्याला विरोध करण्याचं काम करत असते. नकळत ही गोष्ट सगळ्यांच्याच लक्षात. प्रिया म्हणत असते की जाऊ दे, आत्तापर्यंत जे झालं ते झालं, परंतु आता मात्र मी माझ्या आईची खूप सेवा करणार आहे. माझ्या आईला काय हवं नको ते मी सगळं बघणार आहे. माझ्या आईला जे काही खावंसं वाटतंय ना ते मी स्वतः बनवून देणार आहे. तेव्हा कल्पना म्हणते की अगं तन्वी, तू कशाला काळजी करते, मी आणि sayali आहोत ना आम्ही. तर आता चैतन्य मात्र प्रियाला नको ती गोष्ट बोलतो आणि म्हणतो आणि तसंही आता फक्त प्रतिमा त्या फक्त आणि फक्त sayaliचंच ऐकताय, बाकी कोणाचंही ऐकत नाहीये आणि बाकी सगळ्यांपासून त्या थोडंसं दूरच जात आहे. तर प्रियाला मात्र खूप राग येत असतो आणि प्रिया खूप चिडचिड व्यक्त करत असते. sayali पुर्णाजीला म्हणत असते की पुर्णाजी, मी तुम्हाला वचन देते की मी प्रतिमात्याला कधीही काहीही कमी पडू देणार नाही.
सायलीचं हे छोटं बोलणंसुद्धा घरामध्ये खूप चैतन्य घेऊन येतं. सर्वजण अगदी सायलीकडे कौतुकाने बघत असतात. सगळ्यांना सायलीचा खूप आदर वाटत असतो आणि sayali या घरामध्ये नवीन आली असून सायलीला फक्त या घरामध्ये येऊन एकच वर्ष झाली आहे, तरीसुद्धा ही sayali घरचा किती विचार करतीये, घरच्यांचा किती विचार करतीये, घरच्यांबद्दल तिला किती प्रेम जाणवतं, या सगळ्या गोष्टींचा विचार घरातले करत असतात. सायलीसारखी सून आपल्याला कधी शोधूनही सापडली नसती या गोष्टीची जाणीव घरातल्यांना होत असते. परंतु sayali प्रत्येक पाऊल एकदम समजूतदारपणे उचलत असते. प्रतिमा आत्याला घरी तर घेऊन आलेली असते, परंतु मीपणा गाजवत नसते की मी प्रतिमा आत्याला घेऊन आली म्हणून. सायलीचं अनपेक्षित कौतुक करत असतात ती गोष्ट वेगळी आहे, परंतु सायलीचा ॲटिट्यूड हा अजिबात नसतो. याच जागी जर प्रिया असती तर सगळा बोभाटा करून सांगितलं असतं की कशा प्रकारे मी आईला घरात घेऊन आली आहे आणि आज जर आई घरामध्ये आली आहे तर ते फक्त माझ्यामुळे. हे प्रियाच्या बोलण्यावरनं, चालण्यावरनं प्रत्येक क्षणामध्ये तिची उपकाराची भावना दिसली असते, परंतु सायलीच्या बाबतीत तसं नाही आहे. सायलीने एवढा मोठा सुभेदारांना आणि किल्लेदारांना आनंद दिलेला आहे, तरीसुद्धा सायलीच्या चेहऱ्यावर ॲटिट्यूडची एक झलकही दिसत नाही. सोबतच मीपणाची भावनाही तिच्या मनात नसते आणि तिची हीच गोष्ट सगळ्यांना खूप भावत असते. प्रतिमाची काळजी घेणं असू देत, प्रतिमाला समजून घेणं असू देत, प्रतिमाला घरी घेऊन येणं असू देत किंवा घरातल्यांची काळजी असू देत, सगळ्या गोष्टी sayali अगदी व्यवस्थित पार पडत असते. सायलीचं ते बोलणं सगळ्यांनाच खूपच भावत असतं. घरातला प्रत्येक जण आज सायलीकडे खूप आदराने बघत असतो. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. रात्रीच्या वेळी प्रतिमा ही खूप घाबरत असते, त्यामुळे sayali आता प्रतिमाजवळ जाऊन बसते. प्रतिमाला झोप येत नसते, त्यामुळे sayali आता चक्क प्रतिमाला तिच्या मांडीवर घेते आणि अंगाई गीत गात असते. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे भाळी, तुझे दुःख घेण्याकरिता केली पदराची झोळी, जगा वेगळी ही ममता आणि जगा वेगळी ही अंगाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्रबाई झोपला. हे अंगाई गीत सुंदर अशा आवाजामध्ये sayali प्रतिमासाठी गात असते आणि एका हाताने प्रतिमाला ती थोपटत सुद्धा असते. एक हात प्रतिमाच्या अंगावर, दुसरा हात प्रतिमाच्या डोक्यावर आणि अतिशय प्रेमाने ती प्रतिमाला झोपवत असते. प्रतिमासुद्धा गाढ झोपलेली असते. सायलीचा तो कोमल आवाज ऐकून आणि सायलीच्या मायेची ऊब प्रतिमाला जाणवत असते. शेवटी sayali ही तिच्या रक्ताची मुलगी आहे, परंतु ही गोष्ट तिला माहीत नसली तर परंतु फिलिंग्स मात्र लपत नसतात आणि प्रतिमामध्ये असलेला तो चांगुलपणाचा गुण सायलीमध्ये अतिशय व्यवस्थितपणे झळकत असतो, जो की प्रियामध्ये कोणाला बघायला मिळत नसतो. तर घरातले सर्वजण मात्र सायलीचं ते अंगाई गीत ऐकून आता तिथे आलेले असतात आणि अतिशय शांतपणे सायलीला ऐकत असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर फक्त आणि फक्त आनंद असतो. पुर्णाआजी तर खूप खुश झालेली असते की sayali माझ्या प्रतिमाला इतकं छान पद्धतीने झोपवतीये, इतकं छान अंगाई गीत गाऊन थोपटवून झोपवतीये. ज्याप्रमाणे लहान मुलाला त्याची आई झोपवत असते त्याप्रमाणे आज sayali माझ्या प्रतिमाची आई बनली आहे. ही गोष्ट बघून पुर्णाआजीला मात्र खूप छान वाटतं आणि पुर्णाआजीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं.
घरातले सर्वजण सायलीकडे खूपच कौतुकाने बघत असतात. तर sayali मात्र हे सगळं कोणाला दाखवण्यासाठी नाही तर आपल्या माणसांसाठी करत असते. सायलीची हीच भावना सायलीला सगळ्यांच्या नजरेत ग्रेट ठरवत असते. परंतु या गोष्टीचा प्रियाला आणि नागराजला मात्र खूप राग येत असतो. प्रियाला समजत असतं की आपलं सगळं फुटेज खाणारी फक्त ही सायलीच आहे आणि ते दिवस लांब नाही आहे आणि त्या दिवशी सगळ्यांना कळेल की sayali हीच प्रतिमाची मुलगी आहे. आणि मला तर असं वाटतं की sayali ही प्रतिमाचीच मुलगी आहे हे शोधण्यासाठी किंवा हे प्रूव्ह करण्यासाठी कुठल्याही पुराव्याची गरज लागणार नाही आहे. सायलीच्या आणि प्रतिमातले जे गुण आहे ते एकदम सारखे आहे हे सगळ्यांना थोड्या दिवसातच दिसणार आहे आणि हे प्रूव्ह होणार आहे की sayali ही प्रतिमाचीच मुलगी आहे. तर मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.